Ambegaon येथील अभिनव एज्युकेशन सोसायटीच्या सी बी एस ई स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन नुकतेच गणेश कला क्रीडा रंगमंच येथे पार पडले. अभिनवचे स्नेहसंमेलन नेहमीच विविध संकल्पनेवर आधारित असते. यावेळीही हे संमेलन युगायुगांची आई या संकल्पनेवर आधारित होते. या संकल्पनेच्या माध्यमातून काळानुरूप आईच्या स्वरूपात बदल होत जातो, परंतु मातृत्व तेच राहते. मातृत्व हे काळाच्या, देश आणि धर्माच्या सीमा ओलांडून जाते. त्याचबरोबर विविध काळातील मातृत्वाच्या बदलत्या रूपांचे आणि मुलांच्या आयुष्यातील आईच्या न बदलणाऱ्या स्थानाचे दर्शन घडवणे हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता. या कार्यक्रमात विद्यालयातील आठशे पंच्याहत्तर विद्यार्थी व विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुणे आणि मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने करण्यात आली. पुराण व प्राचीन काळातील दुर्गा, यशोदा, राजमाता जिजाऊ, हिरकणी, धरणी मातापासून ते सिंधुताई सपकाळ व आजची सुपर मॉम यासारख्या अनेक मातांच्या भूमिकेपर्यंतचा प्रवास विद्यार्थ्यांनी नृत्य, नाट्य, संगीत आणि निवेदनांच्या माध्यमातून प्रभावीपणे उलगडला. विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास, रंगतदार वेशभूषा आणि सदर विषयांचा सुंदर आशय, आईविषयी असणारा आंतरिक जिव्हाळा यामुळे संपूर्ण सभागृहात भावनिक वातावरण निर्माण झाले. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजीव जगताप, उपाध्यक्ष संजीव जगताप, सचिव सुनीता जगताप, सहसचिव निर्मोही जगताप, खजिनदार ध्रुव जगताप, समन्वयक डॉक्टर सविता शिंदे, प्राचार्य वर्षा शर्मा, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका मनीषा शिंदे व निमंत्रित पाहुणे उपस्थित होते. संस्थेचे संस्थापक राजीव जगताप यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करताना सांगितले की या कार्यक्रमामुळे मुलांना आईच्या आपल्या जीवनातील योगदानाचे महत्त्व अधिक जाणून घेता आले आणि परंपरा व आधुनिकता यांचा सुंदर संगम पाहायला मिळाला. कार्यक्रमाचे केलेले सुनियोजित नियोजन, शिक्षक विद्यार्थ्यांची कलात्मक अभिव्यक्ती आणि टीमवर्क यामुळे मदर अक्रॉस एरा हे स्नेहसंमेलन विशेष संस्मरणीय ठरले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन यश जगताप, आयुष अवसरी, वर्णिम यादव, आतून सागवेकर व कुमुदिनी घोरपडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन शिवेंद्र मोहिते या विद्यार्थ्याने केले.
आपल्या अभिनव एज्युकेशन सोसायटीचे हे तेरावे वार्षिक स्नेहसंमेलन आहे. या वर्षीच्या स्नेहसंमेलनाची थीम ही मा, आई ह्या विषयावर आहे. तर ह्या माध्यमातून आम्ही आईची विविध रूपे दाखवली आहेत. माता, धरती, पृथ्वी यांचं रक्षण, तसंच आपली आई आपल्यासाठी काय करते, काय करायला पाहिजे याचं दर्शन आम्ही ह्या मुलांना ह्या कार्यक्रमातून घडवतो. तसेच तिच्या रक्षणासाठी आपण काय केलं पाहिजे हे मुलांच्या मनावर बिंबवण्याचा प्रयत्न, पर्यावरणाचं रक्षण, रियूज, रिसायकल ह्या प्रयत्न प्रकारे करू शकतो हे दर्शवलेलं आहे. जसं आम्ही ही थीम केलेली आहे मा, तशीच आमची संस्था ही पण ह्या मुलांच्या मा असून त्यांचंही संवर्धन, संरक संरक्षण आम्ही त्याच प्रकारे करत आहोत. त्यांची प्रगती कशी होईल त्याचा प्रयत्न अभिनवकडून सातत्याने केला जातो. धन्यवाद.
ह्या वर्षीची आमची ॲन्युअल डेची थीम आहे सर्व माता आणि त्यांना आम्ही ह्या थीमद्वारे वंदन करत आहोत. प्राथमिक विभागाच्या विद्यार्थ्यांनी आपलं सादरीकरण सध्या पूर्ण केलेलं आहे. बालपणापासून आई त्यांना कशाप्रकारे संगोपन करते, मार्गदर्शन करते, मोठे झाल्यानंतर त्यांनी आपल्या क्षेत्रामध्ये कसं उत्कृष्ट कामगिरी करावी ह्याच्यासाठी सतत प्रेरणा देत असते. आई ही मुलाची पहिली शिक्षिका असते की आपल्याला चालणं, बोलणं आणि पुढे मार्गदर्शन करून एक चांगलं उत्कृष्ट नागरिक जगामध्ये कसं बनता येईल ह्याद्वारे त्यांना मार्गदर्शन करत असते. विद्यार्थी शाळेमध्ये आल्यानंतर शिक्षिका हे तिची दुसरी आई असते, जी त्यांना सगळे अभ्यास, सांस्कृतिक कार्यक्रम, परीक्षांसाठी लागणाऱ्या प्रेरणा ह्या सगळ्यांसाठी मदत करत असते. ह्या आमच्या ह्या वर्षीच्या थीममधून आम्ही हेच सादर करत आहोत की आई ही कशी आपल्या मुलाला मोटिवेट करत आहे.
अभिनव एज्युकेशन सोसायटी ही श्री राजीव व सर सौ सुनीता जगताप या marathi माणसांची शाळा आहे आणि त्यामुळे इथे संस्कारांना अन्य अन्य साधारण महत्त्व आहे. आज तेवीस वर्ष पूर्ण झालेली आहेत. ह्या शाळेचं ॲन्युअल सोशल चालू आहे आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे विषय नेहमीच हाताळले जातात. यावर्षी आपलं विश्व जिच्या भोवती फिरतं त्या आईचा विषय आपण यासाठी निवडलेला आहे आणि विद्यार्थ्यांना एक संधी दिलेली आहे की आपल्या आपली आई जे आपल्यासाठी करते तिच्या प्रती काहीतरी कृतज्ञता त्यांना दाखवायला मिळावी, त्याच्यासाठी आपण हा विषय निवडला आणि आईला जगामध्ये अन्यन्य साधारण महत्त्व आहे हे सिद्ध आपण केलेलं आहे. धन्यवाद.
जो हमको इतना प्यार करती है कि कभी कभी हम खुद उस प्यार को समझ नहीं पाते। माँ वो है जो हमको एहसास दिलाती है कि हम कितने अच्छे हैं, हमसे अच्छा और कोई है ही नहीं। माँ वो है जिसकी खुशी हमारी हंसी से है, जिसका दुख हमारे दुख से है। माँ वो है जिसके बिना हम जी नहीं सकते। माँ माँ सब कुछ है।